Edutech Katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बघायला मिळतील. आजचा दिनविशेष एकोणीसशे पंचवीस भारतात पहिल्यांदाच विजेवर चालणारी रेल्वे व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला या स्थानकांदरम्यान सुरू झाली. एकोणीसशे अठ्ठावीस सायमन गो बॅक या घोषणांनी सायमन कमिशनचा मुंबईत निषेध करण्यात आला. एकोणीसशे शहाऐंशी पिक्सार ॲनिमेशन स्टुडिओची सुरुवात झाली. अठराशे सत्तर अमेरिकेच्या संविधानातील पंधरावा बदल अंमलात आला. त्यामुळं मतदानातील वंशभेद संपुष्टात आले. एकोणीसशे सहासष्ट सोव्हिएत रशियाने लुना नाईन हे मानवविरहित अंतराळयान चंद्रावर उतरवले. सतराशे त्र्याऐंशी स्पेनने अमेरिकेच्या स्वातंत्र्यास मान्यता दिली. अठराशे एकवीस वैद्यकशास्त्रातील पहिल्या महिला पदवीधर डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचा जन्म. एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय अर्थशास्त्रज्ञ रघुराम राजन यांचा जन्म. अठराशे बत्तीस पहिले क्रांतिकारक व स्वातंत्र्यसैनिक उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा दिनविशेष कसा वाटला हे जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.